पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन ग हळद कुंकू घेईन ग, अंबिकेला वाहीन ग मी लवकर परत येईन ग, अंबिकेला वाहीन ग मी लवकर परत येईन ग. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापुराच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापुराच्या बाजारी. तुळजापूरला जाईन ग हार गजरे घेईन ग, अंबिकेला वाहीन ग मी लवकर परत येईल ग, अंबिकेला वाहीन ग मी लवकर परत येईन ग. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन ग हिरवा चुडा घेईन ग, अंबिकेला वाहीन ग मी लवकर परत येईल ग, साडी चोळी घेईन ग मी लवकर परत येईन ग. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी. तुळजापूरला जाईन ग खण नारळ घेईन ग, अंबिकेची ओटी भरीन लवकर परत येईन ग, अंबिकेची ओटी भरीन लवकर परत येईन ग. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी. एका जनार्दनी आईला डोळे भरून पाहिन ग, चरणी मस्तक ठेवीन ग मी लवकर परत येईन ग, चरणी मस्तक ठेवीन ग मी लवकर परत येईन ग. पिठा मिठाचा जोगवा चला बायांनो दरबारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी, मला जायचे सत्वरी ग तुळजापूरच्या बाजारी.